नमस्कार, आज आपण बनवतोय विदर्भाचा स्पेशल मांडा म्हणजेच पातळरोटी. तर बघा, आपण या ठिकाणी लोकवान गव्हाची कणिक घेतली आहे. ती बारीक चाळणी म्हणजेच मैद्याच्या चाळणीमधून आपण चाळून घेतोय. ही व्यवस्थित गाळून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जास्त प्रमाणात मीठ टाकायचं आहे. पोळीच्या कणकेत जसं आपण मीठ टाकतो त्याच्या आपल्याला डबल या ठिकाणी मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी टाकत असताना काळजी घ्यायची आहे, पाणी मुरता कामा नये, सतत हात फिरवत राहायचा आहे आणि पाणी न मुरता या ठिकाणी आपल्याला गोळा भिजवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आपण हळूहळू पाणी टाकून याचा घट्टसर गोळा करून घेणार आहोत. तर बघा, पाणी मुरता कामा नये म्हणून या ठिकाणी हात आपला सतत चालू द्यायला हवा. यासाठी एक मातीचं स्पेशल असं भांडं येतं, त्यालाच आपण रांधणं असे म्हणतो. तर ते रांधणं आपल्याला असणे आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही या ठिकाणी कढईचा उलटा ठेवून त्याचा खालील भागाचा वापर या ठिकाणी करू शकता. तर बघा, अशा प्रकारची बोलता बोलता आपली कणिक पण भिजवून तयार आहे. तर ही कणिक या ठिकाणी आपण एका दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करून थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि मधल्या वेळेत आपण आंबे घेऊन त्याचा रस बनवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, अशा प्रकारे हा आंब्याचा रस मी या ठिकाणी करून घेतला आहे. तर बघा, याला आंबट आंबे असतील तरीही चालेल, पण या ठिकाणी माझ्याकडे सर्वच प्रकारचे व्यक्ती असल्यामुळे मी आंबट आंब्याचा वापर करत नाही आहे. तर यानंतर आपण गॅस लावणार आहोत आणि त्यावर हे रांधणं जे म्हणतात ते या ठिकाणी ठेवून देणार आहोत. तर बघा, अशा प्रकारचं हे रांधणं काळ्याशार कलरचं असतं. नंतर आपण थोडी थोडी कणिक घेऊन त्याला भरपूर असं पाणी लावून घेणार आहोत आणि त्याला चोळून घेणार आहोत. मांडे बनवण्यासाठी अतिशय पातळ अशी कणिक लागते, म्हणून यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकून चोळत चोळत घेऊन याला आपल्याला मऊसूत असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसा आपण शेवड्यांचा गोळा करतो तसाच या ठिकाणी हा पण गोळा आपण तयार करून घेणार आहोत. लग्नानंतर माझ्या सासूबाई आणि जाऊबाई यांनी मला हे मांडे म्हणजेच पातळरोटी शिकवली आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला भरपूर पाणी टाकून हा गोळा या ठिकाणी असा भिजवायचा आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे उचलून उचलून याला थोडा वेळ आपटून घ्यायचा आहे, म्हणजे हा गोळा अगदी फ्लफी होईल आणि छान होऊन जाईल आणि पातळरोट्या पण छान येतील. बघा, अशा प्रकारे आपल्याला हा गोळा आपटून आपटून तयार करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे माझ्या जाऊबाई ही प्रोसिजर करत आहेत आणि मी व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, असा हा आपला गोळा तयार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण सगळी तयारी करून घेतली आहे. गॅसवर मांड्यांचं भांडं ठेवून ते पण गरम झालं आहे. इथे कणिक आहे, पोळपाट लाटणं घेतलं आहे आणि भरपूर अशी कणिक घ्यायची आहे. या ठिकाणी आपण मैद्याचा वापर करू शकतो जर आपल्याकडे लोकवान गहू नसतील तर. त्यानंतर बघा, अशा प्रकारे हा गोळा मस्तपैकी चिकट आहे आणि लांबून पण राहिला आहे, त्यामुळे हा मांड्याची पोळी अतिशय व्यवस्थित येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हा गोळा हाताला तेल लावून अशा प्रकारे आतमधल्या साईडला अशा प्रकारे गोळा भरून घ्यायचा आहे. तर बघा, हा परफेक्ट असा गोळा तयार आहे. असे 3 ते 4 गोळे आपण बनवून घेणार आहोत आणि नंतर आपण मांडे लाटण्याची प्रोसिजर सुरू करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे हा गोळा आपल्याला भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी तेलाचा उपयोग करून मी या ठिकाणी हा गोळा भरून घेते आहे. पूर्वीच्या काळी भरपूर तेल अवेलेबल नसल्यामुळे पूर्वीच्या स्त्रिया याला पाण्याने भरत होत्या, पण मी हा प्रयोग कधी केला नाही. माझ्या सासूबाई सांगतात की पूर्वी आम्ही याला पाण्याने भरत होतो, पण माझ्या सासूबाई म्हणतात की त्यांनी पण कधी पाण्याने भरला नाही, पण त्यांच्या शेजारी असणाऱ्या ज्यांनी त्यांना शिकवले त्यांनी हा पाण्याने भरत होते असा गोळा असे मला सांगितले. तर बघा, अशा प्रकारे हा गोळा आपण करून घेतला आहे. नंतर आपण पिठाच्या साहाय्याने याला व्यवस्थित असं प्रेस करून घेतलं आहे. नंतर बघा, आपण हळूशीर हाताने याला लाटून घेणार आहोत, पोळपाट पलटणार आहोत. पोळी उचलायची गरज नाही. पोळी जर उलटली तर त्याला रेष पडेल आणि रेष पडली तर पातळरोटी आपली फाटू शकते. तर बघा, अशा प्रकारे अगदी शांततेने ही पोळी आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायची आहे आणि अतिशय पोळपाटभर म्हणजे व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपण ही पोळी अति जास्त दाब न देता आणि अति प्रेशर न देता आणि व्यवस्थित अशी आपण याला लाटून घेणार आहोत. तर बघा, मांडाचं जे भांडं असते ते छान गरम झालं आहे. त्याला आपण तेलाने छान ग्रीस करून घेऊ. सुरुवातीला थोडं जास्त तेल लावावं लागतं, नंतर कमी तेल लावलं तरीही चालतं. तर बघा, अशा प्रकारे आपण ही पोळी व्यवस्थित अशी लाटून घेतली आहे. त्यानंतर आपण ही पोळी हातावर घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा, हाताला मी छानपैकी थोडं पीठ लावून घेतलं आहे. नंतर ही पोळी आपल्याला दोन्ही हातावर अशा प्रकारे उलटपालट करायची आहे. नंतर उलटे हात करून त्यावर ही अशी पोळी लांबवून घ्यायची आहे. बघा, किती छान अशी पातळरोटी तयार आहे. 10 वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये ही पोळी माझी खूप मस्त जमली आहे. बघा, अशा प्रकारे ही पोळी आपण पलटून घेणार आहोत आणि दोन्ही साईडने याला शेकून घेणार आहोत. बघा, अशी पातळरोटी या ठिकाणी तयार होणार आहे. ही पातळरोटी इतकी पातळ असते की हिला दोन्ही साईडने शेकण्याची गरज पण पडत नाही आणि बघा, मऊसूत अशी पातळरोटी आपली शिजून जाते आणि दोन्ही साईडने आपण शेकली की याला व्यवस्थित फोल्ड करून एका ठिकाणी चांगल्या जाड कपड्याने किंवा नॅपकिनने याला आपण झाकून ठेवणार आहोत आणि सगळ्या पातळरोट्या व्यवस्थित अशा गोळा करून घेणार आहोत. त्यानंतर बघा, अजून एक पातळरोटी मी टाकली आहे या ठिकाणी आणि ही पण आपण शेकून घेत आहोत. तर या ठिकाणी मी भरपूर असा गोळा भिजवला आहे. मोठी फॅमिली असल्यामुळे जास्त या ठिकाणी पातळरोट्या मी करणार आहे, पण व्हिडिओ एवढा करणे शक्य नाही, कारण व्हिडिओ करण्यात बराच वेळ निघून जातो आणि पातळरोट्या म्हटल्या की जास्त वेळ लागतो आणि जास्त बनवाव्या लागतात, कारण त्या खूप साऱ्या लागतात. तर बघा, अशा प्रकारे ही पण पातळरोटी आपली शेकून तयार आहे आणि ही पण आपण काढून घेणार आहोत. बघा, इतक्या साऱ्या छान अशा पातळरोट्या या ठिकाणी तयार आहेत. त्यानंतर मी ताट वाढायला घेणार आहे. तर मी ठेवलं आहे मीठ, कैरी, आंब्याचा रस, नंतर चण्याची उसळ, बटाट्याची चटणी, पातळरोटी, वरण भात, त्यावर मस्तपैकी तुपाची धार. तर बघा, त्यानंतर मी ठेवला आहे या ठिकाणी मठ्ठा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.